सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्। पातालभूतलव्योमचारिणश्छद्मचारिणः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति रामभिर्दिव्यैर्न ते नो वचसा गृह्णामि। श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि। श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये। रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य।
महोदयांचं आगमन झालं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण अतिथींचं स्वागत करणार आहोत. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. महामहनीय मेधावीन त्वदीयं स्वागतं कुर्मः. गुरोर्गीर्वाणभाषायां त्वदीयं स्वागतं कुर्मः. विश्व संस्कृत दिनानिमित्त श्री आद्य शंकराचार्य स्तोत्र पठण स्पर्धा आयोजित करत आहोत. खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटी संचालित स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय जळगाव आयोजित विश्व संस्कृत दिनानिमित्त श्री आद्य शंकराचार्य संस्कृत स्तोत्र पठण स्पर्धा दोन हजार पंचवीस वर्ष दुसरे यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, शाळांचे संघप्रमुख, विविध शाळांचे विद्यार्थी, परीक्षक आणि महाविद्यालयातील माझे सहअध्यापक, मी डॉक्टर श्रद्धा पाटील आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संस्था म्हणजे शिक्षणाचा एक वटवृक्षच. यात नवीन शैक्षणिक धोरणास गृहीत धरून विविध विभाग कार्यरत आहेत.
परस्तात् तमेव विदित्वा ते मृत्योर्मेते नान्यः पन्था विद्यते यणाय, नान्यः पन्था विद्यते यणाय।
परम सन्माननीयः मंचाधिष्ठित मान्यवराः, आमंत्रिताः मान्यवराः, उपस्थिताः सर्वे सन्मान्याः, स्पर्धायां सहभागी भवन्तः सर्वे छात्राः, आचार्यगण, संस्कृत अनुरागिणः च सर्वेभ्यो नमो नमः। अग्रे सौकर्यार्थं मराठी भाषायां वदामि। आज आपण सर्व येथे एका अद्वितीय सांस्कृतिक पर्वासाठी एकत्र जमलो आहोत. विश्व संस्कृत दिननिमित्त संस्थेचे आदरणीय अध्यक्ष माननीय प्रज्ञावंत नंदकुमारजी बेंडाळे यांच्या संकल्पनेतून स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आयोजित जळगाव शहरस्तरीय आद्य श्री शंकराचार्य संस्कृत स्तोत्र पठन स्पर्धेचे हे दुसरे वर्ष आहे. हे आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची व आनंदाची गोष्ट आहे. संस्कृतम नाम दैवी वाक् ही देववाणी केवळ भाषा नसून ती आपल्या संस्कृतीचा, अध्यात्माचा व ज्ञानाचा अनमोल खजिना आहे. आजच्या स्पर्धेतून केवळ विद्यार्थी स्तोत्र पठन करणार नाहीत, तर ते उच्चारण शुद्धता, लयताल, आत्मविश्वास, शुद्ध पाठांतर व भावार्थ यांचा अनुभव घेऊन संस्कृतच्या माधुर्याने अधिक रममाण होतील. या स्पर्धेत एकूण पंचवीस शाळांमधून सहाशेपेक्षा अधिक स्पर्धक सहभागी होत आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. या मंगलप्रसंगी मी मान्यवरांचे, परीक्षकगण, सहभागी विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत करतो व अभिनंदन करतो. विद्या ददाति विनयम या सूक्तीप्रमाणे ही स्पर्धा सर्वांना विद्या, संस्कार आणि प्रेरणा देवो ही प्रार्थना करतो. सहभागी सर्व स्पर्धकांना स्पर्धेसाठी खूप शुभेच्छा देतो व पुढील सूत्र डॉक्टर श्रद्धा पाटील मॅडम यांच्याकडे सोपवितो. धन्यवाद.
महोदय स्वागत सत्कार स्वीकारतात. धन्यवाद. धन्यवाद. त्यानंतर
बसलेले आहोत. इथून आजपर्यंत जळगाव शहराला नव्हे तर भारत देशाला अनेक डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, प्रशासकीय सेवेतील अधिकारी ह्या महाविद्यालयाने दिलेले आहेत. एवढेच नाही तर आपल्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती महामहिम सौ प्रतिभाताई पाटील सुद्धा याच महाविद्यालयाच्या आपल्या माजी विद्यार्थिनी आहात. स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जिल्ह्यातील अग्रगण्य कनिष्ठ महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाची प्रशस्त तब्बल पाच मजली इमारत असणारे जिल्ह्यातील एकमेव कनिष्ठ महाविद्यालय आहे.
या पाच मजली भव्य वास्तूमध्ये आमच्या महाविद्यालयात अकरावी बारावी कला, वाणिज्य, विज्ञान व व्यावसायिक अभ्यासक्रम या विद्याशाखेचे लेक्चर, प्रॅक्टिकल किंवा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. महाविद्यालयात अध्यापन करणारे शिक्षकसुद्धा उच्च विद्याविभूषित आहेत. अनेक जण विविध विषयात SET, NET, M Ed, M Phil, P H D अर्थात डॉक्टरेट आहे. वास्तूमध्ये तुमच्या सर्वांच्या संस्कृत श्रेष्ठ पठणाच्या माध्यमातून एक सकारात्मक ऊर्जा, एनर्जी इथे निर्माण होणार आहे, ज्याने अजूनही इथून पुढे अधिक अधिक श्रेष्ठ अध्ययन अध्यापनाचे कार्य इथं होईल व सदैव होत राहील. या कनिष्ठ महाविद्यालयाचा आलेख दिवसेंदिवस आम्ही उंचावरच नेत राहू अशी आम्ही तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना आम्ही ग्वाही देतो. माझे दोन शब्द इथं संपवतो.
महाराष्ट्र राज्य प्रथम पारितोषिक विजेता ध्रुव महेंद्र मस्के. आहोत, कौतुक करणार आहोत प्रतीक्षा चंद्रकांत कापडणे, महाराष्ट्र राज्यातून द्वितीय.
केलेली आहे. हे मला वाटतं संस्थेचं खूप चांगला उपक्रम, महत्त्वाचा उपक्रम आहे. आणि या सगळ्या विषयाला धरून जे काही तीन मला सांगण्यात आले की ग्रुप पाडलेले आहे, या सगळ्या बाबतीमध्ये आपलं उच्चारण होणं, आपण त्याला स्त्रोतांना म्हणणं आणि या सगळ्या वातावरणाला अधिक पावित्र्य देणं हे या माध्यमातून निर्माण होणार आणि होत राहणार आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातनं मी परत जितके आज
मध्ये अशा प्रकारचा होम करण्याची पद्धत आहे. का आहे? जर का आपण सायंटिफिक अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला, that is a method of sanitization. त्या त्याद्वारे हवेचं शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया आहे. मात्र आपण त्याला म्हणतो की काय, कशाला धूर. आपण अगदी श्राद्धाच्या दिवशी ती जी गौरी जाळलेली असते त्याला सुद्धा आपण लवकरात लवकर बाहेर फेका त्याला असं या याच्याने जात असतो. पण that is a method of sanitization. आणि याच दिवसांमध्ये का? कारण या दिवसामध्ये डास, माशा, किटाणू, आजार यांचा प्रचंड प्रादुर्भाव असतो. या असाच उत्साह पुढे जेव्हा तुम्ही महाविद्यालयामध्ये याल त्यावेळेला सुद्धा असाच इतका उत्साह राहील असं वाटतं. यावर्षी आपण मोजे महाविद्यालयात.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैल।
नमस्कार मॅडम.
नमस्कार, संपदा तुंबडे. मी शेठलाना सार्वजनिक विद्यालयाची उपशिक्षिका आहे. आयोजित केलेली आहे के सी सोसायटीने. हा अत्यंत अभिनव उपक्रम आहे आणि आजच्या या बदलत्या आय टीच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना आपली परंपरा त्यांनी विसरून जाऊ नये, आपलं मूळ लक्षात ठेवून त्यांनी त्यानुसार प्रगती करावी, अशी संस्कृत भाषेबद्दलचा त्यांच्या मनामध्ये रुची आणि आवड निर्माण करणारी ही स्पर्धा. विद्यार्थ्यांनी या निमित्ताने स्तोत्रांचं पाठांतर केलं, या निमित्ताने त्याचा आशय समजून घेतला, कुठल्या देवतेवर ते स्तोत्र आधारित आहे आणि संस्कृतमध्ये स्तोत्र असल्यामुळे त्यांची आशाशुद्धी आणि उच्चार हे देखील यामुळे स्पष्ट झाले आणि लयबद्धता या स्तोत्रांमध्ये असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये संस्कृतबद्दल एक वेगळी आवड निर्माण झाली.
इंट्रोडक्शन दीजिए सर.
नमस्कार, मेरा नाम मनीष किरार है और मैं पी एम श्री केंद्रीय विद्यालय का पी जी टी संस्कृत पोस्ट पर मैं कार्यरत हूँ। मुझे ठीक लगी। आ, बच्चों के लिए बैठने की व्यवस्था अच्छी थी और रिसेप्शन रूम पे रिसेप्शन रिसेप्शन पे भी कोई खासी परेशानी नहीं हुई और जहाँ पर हमारा प्रोग्राम हुआ था तो क्लासरूम अच्छे थे, साफ सफाई थी और जो इंस्ट्रूमेंट थे उनकी व्यवस्था अच्छी की गई थी। तो अभी और जो कल्चरल जो एक्टिविटीज़ हैं बच्चे उनमें पार्टिसिपेट करें, दूसरे बच्चों के साथ उनको भी देखें कि हाँ उन सांस्कृतिक कार्यक्रम में वो बच्चे भाग लेने आते हैं तो कैसा फील होता है उन लोगों को भी और बच्चों को भी उनसे कुछ सीखने को मिलता है।
नमस्कार. आजचा कार्यक्रम शंकराचार्य स्तोत्र पठण स्पर्धा ही एम जी कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेज स्वामी विवेकानंद विद्यालय यामध्ये घेण्यात आलेली आहे. ही स्पर्धा अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या सहभागाने अतिशय छान संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांचा सहभाग हा अतिशय छान निघालेला आहे. विद्यार्थ्यांनी चांगले कला आविष्कार या ठिकाणी सादर केलेले अनेक आभूषणं घालून देखील विद्यार्थी आलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या या कलाकृतीने शिक्षक काय पालक देखील भारावलेले आहेत. कला आणि संस्कृत या दोघांचा संगम या ठिकाणी एकत्र पाहायला मिळतोय. शंकराचार्य स्तोत्र स्पर्धा ही अविस्मरणीय अशी आहे. आमच्या काशीबाई उखाजी कोल्हे विद्यालयाने मागच्या वर्षी देखील सहभाग हा नोंदवलेला होता. या वर्षी देखील आमचे विद्यार्थी या ठिकाणी आठवी, नववी व दहावीचे यात सहभागी झालेले आहेत. विद्यार्थ्यांच्या या चांगल्या कलाकृतीसाठी एम जे कॉलेज तसेच ज्युनियर कॉलेज स्वामी विवेकानंद विद्यालय यांचे मी विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी हा अतिशय सुंदर कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवला व असाच कार्यक्रम पुढे देखील राबवावा अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
प्रवीण चंद्रजी जंगले तथा सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनांनी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत स्वागताचा स्वीकार करत आहोत आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्माननीय अतिथी महोदयां या कार्यक्रमाचे प्राध्यापक मूर्ती आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. किड्स गुरुकुल इंटरनॅशनल स्कूलच्या स्कूलच्या आशुतोष वैष्णव सर, विद्या इंग्लिश मीडियम स्कूलच्या श्रुती शर्मा मॅडम. या पुढचे सत्कार डॉ.
शुद्ध होतं, पवित्र होतं. कारण संस्कृतचा उच्चारच असा आहे ज्याच्याने वाणी स्वच्छ होते, ज्याच्याने मन स्वच्छ होतं, मन शुद्ध होतं, चित्त वृत्ती अत्यंत उल्हासित, प्रफुल्लित आणि आनंददायी होतात. आणि अशी संस्कृत भाषेचं परीक्षण.
खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्रज्ञावंत आदरणीय नंदकुमार पेंडाळे सर यांचे विशेष आभार मानतो की ते आम्हास नेहमी विद्यार्थी.
प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. बजाओ ऐसे कि सभी बच्चियां खुश हो. शानदार आणि ओरियन सी बी एस ई पारितोषिकाचे मानकरी आहे. मी माझे सहशिक्षक नारखेडे.